नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा गोल गळ्यामध्ये ही लेस वापरून आपण अतिशय सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे. तर बघा अस्तरचा मी गोल गळा इथे शिवून घेतलेला आहे मेन ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती आणि पूर्ण पाठीचा बॅक पार्ट इथे रेडी करून घेतलेला आहे. तर बघा इथे डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं सेंटरपासून आपल्याला डिझाईनसाठी मार्किंग करायचं आहे. तर बघा जे गळ्याचं आपलं अंतर आहे त्याच्यापासून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून ही अशा इथे लाईन देऊन घ्यायच्या आहेत. तर तीन लाईन आपल्याला इथे देऊन घ्यायच्या आहेत, कारण इथे आपण लेस वापरून आणि ह्या कपड्याचे सुंदर फूल असे तयार करून इथे याची आपण डिझाईन बनवणार आहे. तर बघा इथे मार्किंग केलेलं आहे मी गळ्याला. आता इथे काय करायचं आहे, आपली जी लेस आहे तर बघा ज्या कलरच्या बुट्ट्या आहेत ब्लाऊजवरती त्याच कलरची मी इथे लेस घेतलेली आहे. तर अतिशय सुंदर अशी ही थोडीशी ब्रॉड लेस आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस वापरू शकता या गळ्याला. तर बघा गोलमध्ये आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर ही लेस लावताना जेव्हा आपण ही डिझाईन बनवतो तेव्हा जर ब्लाऊज पीस तुमचा अगदी प्लेन जरी असेल तरी पण ही लेसची डिझाईन त्याच्यावरती खूप सुंदर अशी दिसते आणि बनवायला पण अतिशय सोपी आहे, कमी वेळामध्ये पण होते. तर बघू शकता एक ब्रॉड लेस असल्यामुळे आपल्याला इथे डबल शिलाई देऊन घ्यायची आहे दुसऱ्या पण बाजूला. आणि लेस लावताना आपल्याला अतिशय काठाला अशी कडेने थोडीशी टीप घ्यायची आहे. तर बघा अगदी व्यवस्थित आपल्याला इथे ही लेस धरून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा कुठेही आपल्या ब्लाऊज पीसला गळ्याला कुठेही चुन्या वगैरे पडल्या नाही आणि लेस पण अगदी प्लेन अशी लावून झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर आपली लेस लावून झालेली आहे. तर बघा इथे आपल्याला सेंटर पॉईंट घ्यायचा आहे आपल्या पाठीच्या तिथे. तर तिथे बघा अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला तीच लेस आपल्याला इथे गळ्याच्या जो सेंटर पॉईंट आपण तिथून घेतलेला आहे तिथूनच आपल्याला या लेस इथे लावून घ्यायची आहे. तर बघा अतिशय सोप्या पद्धतीने ही गळा डिझाईन आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे बघा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, अगदी हळूहळू इथे व्यवस्थित तशी लेस लावून घ्यायची आहे. तर बघा आणि दिवाळीच्या सीझनमध्ये खूप ब्लाऊज असल्यामुळे आणि आता लग्न सीझनमध्ये पण खूप ब्लाऊज असल्यामुळे व्हिडिओ जास्त चॅनलवरती अपलोड होत नाही आहे. तर बघा आपल्यामागे खूप धावपळ असते सीझनमध्ये पण, आता लग्न सराईमध्ये पण खूप ब्लाऊज असतात शिवायला, त्यामुळे एवढं व्हिडिओ डिझाईनचे घेणं शक्य होत नाही, कारण कस्टमरच्या ऑर्डर पण द्यायच्या असतात वेळच्या वेळी, त्यामुळे आपल्याला इतर गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्षच होतं. तर बघा ही लेस आपण इथे लावून घेतलेली आहे. तर आपण जी पहिली लेस लावून घेतलेली आहे तिथे डबल टिप देऊन घ्यायची आहे, कारण लेस ब्रॉड आहे. तुम्ही जर सिंगल लेस लावत असाल तर एक टिप दिली तरी पण चालते. तर बघा इथे दोन्ही बाजूला आपल्याला लेस लावून झालेली आहे. आता इथे आपल्याला जी आपण इथे तिसरी लाईन ड्रॉ केली होती त्या लाईनवरती पण एक लेस इथे लावून घ्यायची आहे. तर बघा ही डिझाईन जर प्लेन ब्लाऊजवर तुम्ही बनवली तर अजून खूप छान दिसते, कारण या ब्लाऊजवरती असं थोडंसं बुट्ट्या होत्या त्यामुळे तरी पण या ब्लाऊजला पण खूप सुंदर असं लुक आला होता या डिझाईनमुळे आणि कस्टमरला पण ही डिझाईन खूप आवडली होती. तर बघा इथे आता आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे प्रत्येक लेसवरती. कमी वेळात होणारी ही अतिशय सुंदर डिझाईन आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा कधी कधी आपल्याला ऐन वेळेला कशी डिझाईन करायची सुचत नाही ब्लाऊजला, तर त्यासाठी अशा सोप्या सोप्या डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. तर बघा इथे आपल्याला कुठलाही पॅच वर्क न लावता इथे हे पैठणी साडीचंच ब्लाऊज आहे आणि ह्याला आपण ही डिझाईन बनवतो. तर बघा लेस लावताना आपल्याला सुरुवातीला जे धागे असतात ते धागे इथे कट करून टाकायचे आहेत, त्यामुळे कसं आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप छान दिसते, कारण कुठेही धागे दोरे असले तर तो ब्लाऊज दिसायला पण विचित्र दिसतो आणि फिनिशिंग पण त्याची व्यवस्थित येत नाही. तर बघा उलट्या बाजूला पण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे धागे कुठे राहिले आहेत का ते पण बघून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे सर्व धागे इथे कट करून घ्यायचे आहे. तर बघा कुठे आपल्या ब्लाऊजला चुन्या वगैरे पडलेल्या नाही आणि अतिशय प्लेन अशी ही लेस लावून झालेली आहे. तर बघा इथे आता 2 बाय 2चा मी इथे कापडाचा तुकडा घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा 2 बाय 2चा तुम्ही कापडाचा तुकडा घेऊ शकता. तुम्ही कॉन्ट्रास्ट फुलं याला बनवले तरी पण चालतील. तर बघा असे आपल्याला 2-3 फोल्ड करून अशी टीप मारून घ्यायची आहे आणि या पद्धतीने बघा अशी एक पाकळी बनवून घ्यायची आहे. तर सुई धाग्याच्या साहाय्याने तुम्ही ही पाकळी बनवू शकता. आणि हे बघा सीझन खूप असल्यामुळे, धावपळ खूप असल्यामुळे फुलं बनवायला वेळ जातो, त्यामुळे मी त्याचं शूटिंग केलं नाही. तर फुलं मी बनवून घेतलेले होते. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे फुलं बनवून घ्यायचे आहेत. तर 3 फुलं बनवून घ्यायचे आहे आणि एकावर एक आपल्याला असे थोडेसे चढत्या क्रमाने असे हे फुलं आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा सुई धाग्याने सुद्धा तुम्ही हे फुलं लावू शकता किंवा मशीनवरती सुद्धा अटॅच करू शकता हे फुलं आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला. तर बघा त्याला असे साजेसे गोल्डन शो बटनसुद्धा मी इथे लावून घेतलेले आहेत या ब्लाऊजला आणि हे पण सुईनेच लावायचे आहेत हाताने. तर यासाठी वेळ खूप जातो, त्यामुळे त्याचं व्हिडिओ मी शूट केला नाही. तर बघू शकता अतिशय सुंदर असा हा कमी वेळामध्ये होणारी ही डिझाईन आहे.
नक्की ट्राय करा. आणि बघा याचा पूर्ण ब्लाऊज इथे शिवून झालेला आहे. तर बघू शकता हा आपला बॅक पार्ट अतिशय सुंदर छान पद्धतीने तयार झालेला आहे. आणि बघू शकता ही फुलांची डिझाईन पण किती सुंदर अशी दिसत आहे ब्लाऊजला. तर बघा ह्याला प्लेन ब्लाऊजला तुम्ही अशी डिझाईन करू शकता. तर अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज दिसत होता आणि खरं म्हणजे कस्टमरला पण ही डिझाईन खूप आवडली, खूप म्हणजे खूप आवडली. तर बघा ह्याला बाहीला पण थोडंसं असं वर्क दिलेलं होतं लेसचं क्रॉसमध्ये, साडीलाच होतं ते. आणि या ब्लाऊजला पण असं इथे मी बाहीला इथेही लावून घेतलेलं आहे. आणि हा ब्लाऊज डबल कटोरी आहे बघा, 36 साईजचं ब्लाऊज आहे हे डबल कटोरी. तर बघू शकता खूप छान असं फिनिशिंग या ब्लाऊजला आलेलं आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर अशी आलेली आहे. तुम्ही पण अशी डिझाईन नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, धन्यवाद.